सकाळी सकाळीच बातमी कानी पडली. अजित पवार आणि शरद पवारांची पुन्हा एकदा पुण्यात बैठक होती. अजित पवार उशिरा पोहोचले. अमित शहा सुद्धा आज महाराष्ट्रात आहे. पण तरीही अजित पवारांना शरद पवारांसोबतची ही बैठक महत्वाची वाटली. बैठकीनंतर सुद्धा दोघांची गुप्त बैठकही झाली म्हणे. काय एखाद्या व्यक्तीने जर तुमचा पक्ष, चिन्ह, आमदार काढून घेतले असतील आणि तुम्हाला पूर्णतः राजकारणातून संपवण्याचाच प्रयत्न केला असेल, अशा व्यक्तीच्या मांडीला मांडी लावून बसणं तर सोडा, पण त्या व्यक्तीकडे बघणं तरी तुम्ही पसंत कराल का? नाही. पण हे राजकारण आहे. पण राजकारण सुद्धा काही पद्धतीने जर विचारलं तर भावनिक असतं, संवेदनशीलता त्यामध्ये असते आणि राजकारण हे सुद्धा माणसाच्या मूळ मनावर घाव करणार असतं. पण तरीही शरद पवार आणि अजित पवार एकमेकांना भेटतात, याबाबत शरद पवारांच्या कृतीबद्दल विशेष वाटत नाही का? नेमकं घडलंय का? आज सकाळी सकाळी संजय राऊत म्हटले की शरद पवार आणि अजित पवार भेटतातच की, आम्हाला तुम्ही भेटताना बघितलंय का शिंदेंना? ते दोघं भेटतात म्हणजे एका प्रकारे ते एकत्रच आलेले आहेत. प्रश्न पडला, हे कसं घडू शकतं? लोक आजही म्हणतात तुम्हाला शरद पवारांची खेळी समजायला वेळ लागेल, त्यांचा जेवढा राजकीय अनुभव आहे तेवढं तुमचं वयही नाही. मान्य, पण असा कोणता राजकीय डाव असू शकतो की जो डाव एखाद्या पक्षाला पूर्णतः नेस्तानुभूत केल्यानंतर सुद्धा एखादा व्यक्ती किंवा राजकीय दृष्ट्या आपल्याला बर्बाद केलंय अशा व्यक्तीच्या मांडीला मांडी लावून बसणं? डाऊट आला ना? अजित पवार सांगत होते काकांच्या आशीर्वादाशिवाय मी काहीही करत नाही. आपण म्हटलो नाही, अजित पवारांना सत्तेची हौस जास्त आणि त्यामुळे काकांना तुम्ही ब्लॅकमेल करताय. सुप्रिया सुळेंची जेव्हा मी मुलाखत घेतली होती त्यावेळी सुप्रिया सुळेंनाही हा मी प्रश्न केला होता की ज्यावेळी तुम्ही साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसलेंनी तुम्हाला सोडल्यानंतर साताऱ्यात सभा लावून शरद पवार म्हटले की माझी चूक झाली, मी या व्यक्तीला उमेदवारी दिली, आता उदयनराजेंना पाडा, तिथं पाडलं गेलं. सुनील शेळकेंच्या बाबतीतही तुम्ही तेच केलं. म्हणजे असे अजित पवारांसोबत गेलेले कित्येक आमदार आहेत ज्यांना तुम्ही पक्ष सोडल्यानंतर त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात जाऊन या व्यक्तीला पाडा असं ओपनली सांगितलं, ते तुम्ही बारामतीत केलं नाही. डाऊट होता की तुम्ही अजित पवार एकच आहात. सुप्रिया सुळेंनी उत्तर फिरवलं आणि सांगितलं नाही, आमच्यावर तसे संस्कार नाही आहेत. पण विधानसभा निवडणूक लागल्यानंतर आणि त्याचा निकाल लागल्यानंतर महाराष्ट्रातील राजकीय चित्र स्पष्ट होत आलंय. आज अजित पवार आणि शरद पवार एक होत आहेत हे लक्षात घेऊनच उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसोबत हात मिळवणीचा डाव खेळलाय का? तो विषय आपण सेपरेट पाहूया. पण उद्धव ठाकरे सावध तर नक्की झालेत की शरद पवार दिसूनही देत नाहीयेत, पण डावही खेळतात.
विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यापासून ते आजपर्यंत महाराष्ट्रात किती घटना घडल्या? जरांगे यांच्या मराठा आरक्षणाचा मुद्दा आला, संतोष देशमुखांचं हत्या प्रकरण आलं, औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा आला, लाडक्या बहिणींसारख्या म्हणजे 2100 रुपये देणार बोलले होते आणि 1500 रुपये दिले जातील असं सांगितलं गेलं. आणखी किती वेगवेगळ्या घटना ज्या आहेत त्या महाराष्ट्रात घडल्या. पण तुम्हाला कुठं दिसलं की शरद पवारांच्या आमदारांनी आंदोलनं केली, मोठ्या लेवलवरचं एखादं आंदोलन उभारलं, एखाद्या मुद्द्यावर स्टँड घेतला, सरकारचे काही वाभाडे बाहेर काढले, सरकारच्या विरोधात काही बोलले? असं वाटलं होतं. विधानसभा निवडणुकीत झालेला दारुण पराभव लक्षात घेता आता शरद पवार आणि त्यांच्या आमदारांचा आत्मविश्वास कमी झालाय आणि त्यांना असं वाटू लागतंय की आता कितीही सरकारवर बोललं तरीही काही उपयोग नाहीये, लोकांनी शेवटी कौल हा महायुतीला दिलाय असा अंदाज लावून शरद पवारांच्या भूमिकेकडे विरोधकांच्या दृष्टीने न बघता आत्मविश्वास खचलेला व्यक्ती म्हणून पाहिलं जाऊ लागलं. पण ज्या अर्थी गेल्या 15 दिवसात 3 वेळेस शरद पवार आणि अजित पवार एकमेकांच्या भेटीगाठी घेतात, एकमेकांच्या हातात हात घालतात, एकमेकांसोबत बैठकी अटेंड करतात, प्रश्न पडतो की ज्या व्यक्तीने आपल्याला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न केला त्याच व्यक्तीसोबत एवढी हाजी हाजी आणि एवढं गुळाचं बोलणं का होतंय? आणि त्यामुळे प्रश्न पुन्हा तयार झालेला आहे की शरद पवारांनीच अजित पवारांना सत्तेत पाठवलं. पुढे जाऊन सुद्धा जर महाविकास आघाडीची सत्ता येते तरीही राष्ट्रवादीचा एक गट सत्तेत राहतोय आणि जरी सुद्धा महायुतीची सत्ता येते तरी अजित पवारांच्या दृष्टिकोनातून तुम्ही पुन्हा सत्तेत राहताय. आठवतंय रोहित पवारांच्या बाबत काय घडलं होतं? कर्जत जामखेडमध्ये ज्यावेळी राम शिंदेंचा पराभव झाला आणि रोहित पवार निवडून आले, त्यानंतर अजित पवारांनी एक स्टेटमेंट केलं होतं की तू नशीबमान की तुझ्या मतदारसंघामध्ये मी सभा घेतली नाही, नाहीतर तुझा कार्यक्रम झालाच होता. अर्थ सांगतोय, इथेही काका पुतणे एकच आहेत आणि तिथेही काका पुतणे एकच आहेत. मग प्रश्न पडतो की सुप्रीम कोर्टापर्यंत गेलेली पक्ष आणि चिन्हाची लढाई कशासाठी? आणि त्यामुळे पुन्हा एकदा अंदाज असा लावला जातो की या लेवलचं आपलं भांडण दाखवायचं की लोकांनाही असं वाटलं पाहिजे की 100% हे फुटलेतच, पण ॲक्च्युअलमध्ये तसं काही नसणार आहे आणि त्यामुळे हा दाखवण्याचाच भाग झाला का? नाहीतर विचार करा ना, शरद पवार काय एवढेही दिलखुलास व्यक्तिमत्व नाहीये की कोणी आपल्यासोबत राजकीय दृष्ट्या घेतलेला पंगा सहजासहजी विसरतील. आठवतं वसंतदादा पवार यांच्या केसमध्ये काय घडलं होतं? शालिनीताईंनी सांगितलं होतं की राजकीय दृष्ट्या जर पवारांच्या विरोधात कोणी जातंय तर पवार त्या व्यक्तीला सहजासहजी कसेच माफ करत नाहीत.
आणि अजित पवारांना इतक्या सहजासहजी माफ केलं. दिलीप वळसे पाटील, माणिकराव कोकाटे, छगन भुजबळ यांच्यासोबत उठणं बसणं होऊ लागलं, जे विधानसभा निवडणुकांच्या आधी एकदाही घडलं नाही. दोघं एका स्टेजवर असतील तर एकमेकांसोबत बोलत नव्हते. सुप्रिया सुळे आणि अजित पवार स्टेजवर आले तर एकमेकांकडे बघत नव्हते. तेच विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर एवढं बदललंय. अर्थ सांगतोय, सगळं ठरवून तर नव्हतं ना. आणि त्यामुळे या ठरवण्याच्या सगळ्या भूमिकेमध्ये खऱ्या अर्थानं फक्त गेम झाला तो उद्धव ठाकरेंचा. शरद पवार राजकीयदृष्ट्या कुणालाही सहजासहजी माफ करत नाही. विखे आणि पवार यांचा वाद हा तिसऱ्या पिढीपासून सुरू आहे. आजपर्यंत तो मिटला नाही. पवार तिथे कधीही माफ करू शकले नाही. जे 2019ला सोडून गेले होते त्या प्रत्येकाचा पराभव शरद पवारांनी घडवून आणला होता. पण अजित पवारांना वेगळी ट्रीटमेंट का? घरातला व्यक्ती म्हणून? अहो एवढंच काय, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे तसे हे दोघेही सख्खे चुलत भाऊ, पण तरीही काही त्यांच्या शब्दात किरकोळ वादावरून अजूनही एकत्र आले नाही. आणि तिथे शरद पवार आणि अजित पवार खाली 1.5-2 वर्षात सगळे विसरले. माझा हा प्रश्न आहे की एखाद्या व्यक्तीने जर जी गोष्ट तुम्ही जमापुंजी करून उभी केली आहे, रक्त घाम गाळलाय, तुम्ही सैराभैरा फिरलेत, दौरे केलेत आणि एवढं सगळं संघटन उभा करून जर एखादा पक्ष उभा केलाय आणि तो पक्ष सहजरित्या कुणीतरी काढून घेतं, त्या व्यक्तीला तुम्ही माफ करू शकाल? पण शरद पवार ते करतायत. याचा अर्थ अजित पवार चुकीचे नव्हतेच का? काकांच्याच आशीर्वादाने सगळं सुरू आहे का? मी तुमच्या पुढे प्रश्न टाकला. शेवटी माझा अनुभव कमी पडला असेल किंवा राजकीय दृष्ट्या बघण्याचं गणित चुकीचं असू शकतं, पण माझ्यापेक्षा चांगले हुशार जाणते लोक किंवा वयस्कर लोक आहेत ज्यांनी पवारांचं राजकारण बघितलंय, त्या लोकांच्या प्रतिक्रिया मला जास्त करून अपेक्षित आहे. जय महाराष्ट्र.